नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सगळ्या सोशल मीडियावरती आम्ही आहोतच, आम्हाला फॉलो करायला लागा. आता आम्ही हे जे मुद्दे टॅग केले, मी संदिग्धपणे दोन गोष्टी सांगतो. ही शक्यता आहे आणि ती शक्यता प्रत्यक्षात येऊ शकेल किंवा येऊ शकणार नाही, परंतु जे नेहमी म्हटलं जातं की राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी शक्य आहे आणि त्याला प्रबळ एक उदाहरण पण आहे. आणखीन एक गोष्ट सांगायला पाहिजे निसंदिग्धपणे की ह्या निवडणुकीमध्ये शरद पवार आणि Ajit Pawar यांनी आपल्या एकमेकांच्या विरोधामध्ये अत्यंत टोकाच्या भूमिका घेऊन तशा पद्धतीची रणनीती आखत ही निवडणूक लढलेली आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये काही साटेलोटं होतं वगैरे असं जे आपल्याला नेहमी मानण्याचा प्रघात आहे असं अजिबात काही झालेलं नाही. पण जे उदाहरण मी पुढे दिलेलं आहे की Rohit Pawar यांचं उदाहरण आहे, प्रेक्षकांच्या लक्षात आलंच आहे. पण शरद पवार हे प्रॅक्टिकल पॉलिटिक्स करतात, त्यांना याची पूर्ण कल्पना आहे. बघा, दोन नेत्यातला फरक कसा आहे. Uddhav Thackeray यांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तेव्हा ते बहुतांशी महाराष्ट्राने असा कसा काय कौल दिला, ईव्हीएम मध्ये काही अडचण आहे का, अशा पद्धतीची भाषा बोलत होते. खरं तर त्यांना खूप सारं बोलायचं होतं, पण त्यांनी स्वतःला आवरलं. शरद पवार यांनी कराडमध्ये जाऊन आणि कराडची निवड पुन्हा किती व्यवस्थित केलेली आहे की ज्या महाराष्ट्र राज्याची उभारणी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारावरती झाली त्याच ठिकाणी जाऊन ते बोलते झाले. बरं, ते बोलताना छोटे राज्य भाजपाकडं, इतर पक्षाकडं आणि मोठे राज्य भाजपाकडं असं बोलून गेले आणि एक चर्चेला तोंड त्यांनी जरूर फोडलं, पण हा जनतेनं दिलेला कौल आहे आणि त्या कौलाबद्दलचं व्यवस्थित विश्लेषण त्यांनी केलं. आम्हाला आता कष्ट करावे लागतील असं ते म्हणाले, मी काही घरी बसणार नाही असं ते म्हणाले आणि जे काही विभाजन झालेलं आहे त्याबद्दलचा त्यांचा तो कौल होता. पण हे सगळं जरी खरं असलं तरी शरद पवार हे प्रॅक्टिकल पॉलिटिक्स कसं करतात त्याबद्दलचे अनेक दाखले आपल्याला देता येतील. बरं, दुसऱ्या दिवशी पुन्हा शरद पवारांना भेटायला आलेल्या दिलीप वळसे पाटील यांनी त्यांची भेट घेतली. ज्या शरद पवारांनी त्यांना पाढा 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 असं म्हटलं होतं त्यांना त्यांनी भेट पण दिली. पण इथेच तर शक्यता अधिक आहे की जी शेवटची सभा मी बारामतीतली शरद पवार आणि Ajit पवार यांची कव्हर केली, तर शरद पवारांच्या भाषणाकडे मी ऐकत असताना मी हेच म्हणत होतो की मला हे बघायचं आहे की शरद पवार हे अजित पवारांना पाढा असं म्हणतात का. तसं ते म्हणाले नाही. ते छगन भुजबळांना पाढा म्हणाले, ते दिलीप वळसे पाटलांना पाढा म्हणाले, ते धनंजय मुंडे यांना पाढा म्हणाले, परंतु Ajit Pawar यांना पाढा असं ते म्हणाले नाहीत. उलट पक्षी जेव्हा बारामतीचा निकाल आला तेव्हा ते असं म्हणाले की आम्हाला बारामतीच्या निकालाची कल्पना होती, म्हणजे युगेंद्र पडणार आहे हे त्यांना दिसत होतं. आता याचा संदर्भ असा की जी गोष्ट होऊ शकत नाही त्याबद्दल अधिकच कटुता न वाढवू देता काय बोललं पाहिजे हे त्यांनी दाखवून दिलं. आणि Rohit Pawar यांचं उदाहरण जे आत्ता महाराष्ट्राने बघितलं, आणि हे आज नाही, आम्ही एक सात आठ दिवस आधी म्हटलं होतं की राम शिंदे यांनी Ajit Pawar यांना सभा तुमची हवी आहे असा एकदा नाही दोनदा नाही तेरा चौदा वेळेला फोन केला आणि ती गोष्ट त्यांनी मानली नाही. बरं, निवडणुकीच्या काही दिवस आधीच Rohit Pawar यांचं कर्जत जामखेडमध्ये उत्तम काम सुरू आहे असं जाहीर Ajit Pawar बोलले. आणि मी हा प्रश्न Rohit Pawar यांना विचारला होता की तुमच्याबद्दल एवढे कौतुकाचे बोल, तुम्ही ज्या पद्धतीच्या कटुतेनं त्यांच्याशी बोलत होतात ते बोल ह्या निवडणुकीच्या आधी कसे काय आले, की युगेंद्र त्यातला काय अँगल आहे? आणि युगेंद्र अँगल असण्याची दाट शक्यता होती, पण नंतर त्यांनी जे दिलेलं उत्तर आहे ते महाराष्ट्रासमोर आहे. ते म्हणाले असं नाही, मी तिथे जाऊन त्याचं नेपथ्य केलं वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये त्यांचा सक्रिय सहभाग रोहित पवारांचा किती होता हे महाराष्ट्राने बघितलंय आणि हा योगायोग नव्हता हे काल पुन्हा कराडनी दाखवलं. कराडमध्ये जेव्हा Rohit Pawar आले तेव्हा त्यांनी आपल्या काकाचे काय दर्शन घेतलं, तो ज्येष्ठत्वाचा भाव होता. आणि त्याच्यामध्ये पुढे Rohit Pawar यांना Ajit Pawar म्हणाले की जर मी तिथे सभा घेतली असते तर काय झालं असतं. आणि मग ह्या नातेगोतेतल्या संबंधाबद्दल राम शिंदे यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, हा एक कटकारस्थानाचा भाग होता वगैरे वगैरे. आजचं दृश्य काय, Ajit Pawar ही भरघोस मताने निवडून आले आणि Rohit Pawar हे थोड्या का असताना पण मताने निवडून आले. आणि इथेच तर शक्यतांची शक्यता वाटते की भविष्यामध्ये शरद पवार आणि Ajit Pawar का एकत्रित येणार नाहीत, कारण मुळामध्ये जो प्रश्न निकाली लावायचा होता तो निकाली लागलाय. ज्या वैचारिक गोष्टीबद्दल महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीमध्ये जो संभ्रम होता त्याचाही निकाल लागलेला आहे. एक राष्ट्रीय पातळीवरती Supriya Sule आणि महाराष्ट्राच्या पातळीवरती Ajit Pawar असा जो काही संरचना शरद पवारांनी करून ठेवली होती त्याचाही निकाल लागलाय. आता जो वैचारिक भाग होता तो जर महाराष्ट्रानेच स्वीकारला असेल, महाराष्ट्रच शाहू फुले आंबेडकरांपेक्षा उजव्या विचाराकडे झुकला असेल, तर ही गोष्ट स्वीकारून महाराष्ट्रातल्या शहरी भागातल्या वाढलेल्या मतदारसंघाची संख्या स्वीकारून शरद पवार हे भविष्यामध्ये अजिबातच एकत्रित येण्याची शक्यता नाही असं मानायचं काही कारण आहे. कारण सत्तेचा जो मॅग्नेट असतो तो फार पॉवरफुल असतो. त्या मॅग्नेट बरोबर ह्या दहा जे काही शरद पवारांचे आज असलेले निवडून आलेले आमदार आहेत त्यांना राखून ठेवणं ही फार कठीण बाब आहे. शरद पवारांना व्यक्तिशः याची अजिबात गरज नाही की ते अजित पवारांच्या बरोबर जातील. आजही त्यांचं महाराष्ट्राच्या राजकारणात तेच स्थान आहे जे काल होतं. आजही शरद पवार म्हणतील तशा पद्धतीने त्यांची कामं होतील. प्रश्न आहे ते पुढे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वैचारिक वाटचालीचा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष म्हणूनच्या वाटचालीचा, आणि तिथे ती शक्यता बळावते. कारण Rohit Pawar यांच्या निमित्ताने जर Ajit Pawar आणि Rohit Pawar यांच्यामध्ये जे दृश्य स्वरूपातलं साटेलोटा आपण ज्याला म्हणतो ते तसं दिसलं तर भविष्याच्या राजकारणामध्ये काही होऊ शकतं. आणि जी गोष्ट प्रॅक्टिकल राजकारणासाठी प्रसिद्ध असलेल्या व्यक्तीला माहिती आहे, कारण शरद पवार हे खूप अनप्रिडिक्टेबल आहेत. ते अनेक वेळेला म्हणालेले आहेत की माझ्या राजकारणाचा स्थायी भाव, माझा युएसपी काय आहे तो तो अनप्रिडिक्टेबल असणं. ते अनप्रिडिक्टेबल आहेत आणि अनेक वेळेला दिसलेलं आहे. म्हणजे त्या अनप्रिडिक्टेबिलिटीमध्येच शरद पवारांच्या राजकारणात आजपर्यंत ते टिकून राहिले, भले त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल अनेक वेळेला प्रश्न उपस्थित केले गेले. त्यामुळे ह्या अनप्रिडिक्टेबल गोष्टीमध्ये ही अनप्रिडिक्टेबल गोष्ट महाराष्ट्राने लक्षात ठेवायला हवी की जरी शरद पवार यांना राजकीय दृष्ट्या त्याची आज गरज उरलेली नसली तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढच्या प्रवासाच्या दृष्टीनं ही शक्यता नाकारता येत नाही की भविष्यामध्ये अशी शक्यता होऊ शकते. जर आज राज आणि उद्धव यांच्या एकत्रित येण्याची चर्चा सुरू आहे आणि त्यात अनेक शक्यता दडलेल्या आहेत, तशाच पुढे हे जे सत्तेचं मॅग्नेट आहे त्या मॅग्नेटला गृहीत धरता पुढे चालून राष्ट्रीय राजकारणासाठी जी पूर्वी शरद पवारांनी केलेली संरचना आहे त्या संरचनेला जर मान्यता मिळत असेल आणि जर Supriya Sule यांनी आणि त्यांच्याबरोबर असलेल्या मंडळींनी आता महाराष्ट्र बदललेला आहे, एकाच एक राजकीय पक्षाचं महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती येणं अवघड आहे आणि तो जो शाहू फुले आंबेडकरांच्या विरोधात उजव्या विचारसरणीचा जो आपण विचार मांडतो आहोत त्याला आता सलग तीन निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं अव्हेरलेलं आहे. ही गोष्ट जर त्यांनी प्रॅक्टिकल पॉलिटिक्सच्या अनुषंगाने मान्य केली तर ही शक्यता होऊ शकते की भविष्यामध्ये अशा गोष्टी घडताना आपल्याला दिसतील. आणि त्याचं मोठं उदाहरण मी जे रोहित पवारांच्या अनुषंगाने बोललो ते आहे. इतक्यात ती मला शक्यता वाटत नाही. जो एक वैचारिक भाव आहे तो शरद पवारांनी कालही स्पष्ट करून सांगितलेला आहे, परंतु पुन्हा तेच की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, इतकं हे अनप्रिडिक्टेबल राजकारण आहे. भलेही आज महायुतीकडे एवढं मोठं संख्याबळ आहे असं आपल्याला दिसतंय. थांबूया आपण इथे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचा आम्ही आढावा घेतोय, त्या आढाव्यात ह्या गोष्टी महाराष्ट्रासमोर येत आहेत. त्यातल्या जवळपास सगळ्याच गोष्टी तंतोतंत तशाच घडतील असं नाही, पण त्या घडण्याच्या शक्यतेत सगळ्यात जास्त कोणत्या राज्यात शक्यता असेल तर ती महाराष्ट्र आहे. इतकं अनप्रिडिक्टेबल आहे. थांबूया.